मराठी भाषा प्रत्येक शाळेमध्ये शिकवणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे राष्ट्रगीतापाठोपाठ राष्ट्रगीत होणे अनिवार्य असल्याचे प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले आहे. अनेक शाळांमध्ये त्यांची अंमलबजावणी होताना दिसत नसल्याचे ते म्हणाले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर राज्य महसूल विभागामध्ये कंत्राटी महाभरती 2025 असा संदेश फिरत आहे. तो संदेश पूर्णपणे फसवणूक करणारा असल्याची माहिती कोल्हापूर प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे अशा महाभरतीच्या फसव्या संदेशांवर उमेदवारांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. विविध आंदोलनाची दाहकता लक्षात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. मध्यरात्रीपासून हे आदेश बीडचे अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी पारित केले आहेत. 2 आठवड्यांपासून हा आदेश लागू करण्यात आल्याने 14 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान जमावबंदीच्या नियमाचं पालन करावं लागणार आहे. 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींना मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे करण्यासाठी परवानगीशिवाय एकत्र येता येणार नाहीये. काही दिवसांपूर्वी सांगली, कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केल्यानंतर या महामार्गाचे कामकाज बंद करण्यात आले होते. असे असताना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या शक्तीपीठ महामार्गाच्या कामाला पुन्हा सुरुवात करण्याचे निर्देश दिले आहेत. यावर मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही असं म्हटलंय. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी रोज नवनवीन घडामोडी घडत आहेत. त्यातच आता खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड याच्या समर्थकांचे आंदोलन सुरू केले आहे. आज सकाळपासून वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले आहे. या आंदोलनामुळे पारुबाई कराड यांची प्रकृती बिघडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पानिपतवर शौर्यभूमीला वंदन केल्यानंतर म्हणाले, पानिपत ही मराठी माणसाची एक भळभळती जखम आहे. त्याचवेळी मराठी माणसाचा अभिमान पानिपत आहे. ज्या प्रकारे मराठ्यांनी पानिपतच्या युद्धात शौर्य दाखवलं, अतिशय विपरीत परिस्थितीत मराठे लढले, ते खरं म्हणजे युद्धाच्या इतिहासातील अत्यंत मोठी अशा प्रकारची गोष्ट पाहायला मिळते. या शौर्यानंतर आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर अनेक आमचे मराठी सैनिक वीरगतीला प्राप्त झाल्यानंतर देखील मराठ्यांनी हार मानली नाही. त्यानंतर 10 वर्षात पुन्हा मराठ्यांनी भारतावर भगवं राज्य प्रस्थापित केलं, दिल्ली देखील जिंकून दाखवली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
जळगाव येथील सराफा बाजारात सोने आणि चांदीचा महागाईचा पतंग आकाशी गेलाय. मकर संक्रांतीला मौल्यवान धातूची खरेदी महागली आहे. ग्राहकांच्या खिशावर संक्रांत आली आहे. जळगावच्या सराफ बाजारात आठवडाभरात सोने प्रति तोळा 1100 तर चांदी 2000 रुपयांनी महागली. आज ग्राहकांना सोने चांदी खरेदीसाठी अधिक दर मोजावा लागेल.